मनोज जरांगे यांची आरक्षणाची मागणी योग्य आहे. या शरद पवारांच्या वक्तव्याचा ओबीसी समन्वय समितीने निषेध केला असून महाविकास आघाडीमध्ये असलेल्या इतर पक्षांनी भूमिका जाहीर करण्याचे आवाहन करण्यात आले आहे. मनोज जरांगे पाटील यांची आरक्षणाची मागणी योग्य आहे, पण इतरही समाजाचा विचार करावा अशी प्रतिक्रिया शरद पवार यांनी दिली होती. शरद पवार यांच्या या वक्तव्याचा नांदेडमध्ये ओबीसी समन्वय समितीने निषेध केलाय. शरद पवार यांच्या भूमिकेशी काँग्रेस आणि ठाकरे गट सहमत आहे का, त्यांची काय भूमिका आहे याचे उत्तर द्यावे असे आवाहन ओबीसी समन्वय समितीने केले आहे. जर काँग्रेस आणि ठाकरे गटाने भूमिका स्पष्ट केली नाही तर ओबीसी समाजाने महाविकास आघाडीला मतदान करू नये असा ठराव ओबीसी समन्वय समितीने नांदेडमध्ये घेतलाय.
O B C S C S T समन्वय समितीच्या वतीने आम्ही आज नांदेडमध्ये पत्रकार परिषद घेत आहोत आणि गेली वीस पंचवीस वर्षापासून इथं आम्ही सर्व ओबीसीचं काम करणारे सगळे मंडळी आहोत. या ठिकाणी आमचं या ठिकाणी स्पष्टपणे श्री शरदचंद्र पवार यांनी जरांगे पाटील यांच्या मागणीला स्पष्ट पाठिंबा दिलेला आहे. यामुळे आम्ही शरदचंद्र पवार यांचा जाहीर निषेध करतो, त्यांच्या राष्ट्रवादी पक्षाचा जाहीर निषेध करतो. त्याचबरोबर त्यांच्यासोबत असणारे उद्धव ठाकरे गट आणि काँग्रेस हे अजूनही भूमिका स्पष्ट करत नाहीत. ते शरद पवारांच्या सोबत आहेत की विरोधात आहेत ही त्यांची भूमिका स्पष्ट नाही. त्यामुळे आम्ही त्यांच्या तिन्ही पक्षाच्या आघाडीचा ओबीसीच्या वतीने तीव्र शब्दात निषेध करतो. या राज्यातल्या करोडो ओबीसी बांधवांच्या नरड्यावर पाय देऊन, त्यांच्या लेकराबाळांच्या भवितव्यावर पाय देऊन शरदचंद्र पवार यांनी त्या ठिकाणी जरांगे पाटलांना पाठिंबा दिला आहे. मी आपल्या माध्यमातून सगळ्या ओबीसी बांधवांना आवाहन करतो की शरदचंद्र पवार त्यांचं आणि त्यांची आघाडी या जोपर्यंत ही सगळे भूमिका स्पष्ट करत नाहीत आणि जे दिलेले स्टेटमेंट वापस घेत नाहीत, मी त्या ठिकाणी आवाहन करतो यांच्या पक्षाला येणाऱ्या निवडणुकीमध्ये कोण्याही ओबीसी बांधवांना एक सुद्धा मतदान टाकू नये, कारण हे सगळे आपल्या लहान मुलांचं भवितव्य त्या ठिकाणी पूर्ण धोक्यात घालण्याचं काम शरदचंद्र पवार आणि त्यांच्या टीम करत आहे. या ठिकाणी मी आपल्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आवाहन करतो. लेकराबाळांचं भवितव्य धोक्यात घालणारे ओबीसीच्या लेकराबाळांच्या नरड्यावर पाय देऊन जरांगे पाटील विरोधी राष्ट्रवादी काँग्रेस मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. ओबीसी विरोधी.
फिजिक्स विषयात दरवर्षी उत्तम निकाल देणारे नांदेड शहरातील नामांकित classes Salgare P C M B classes. अकरावी बारावी स्टेट बोर्ड, नीट, जेई आणि सीईटी ची परिपूर्ण तयारी, विद्यार्थ्यांच्या शंकांचे निराकरण, नीट, जेईई आणि सीईटी साठी स्पेशल बॅच उपलब्ध. गोरगरीब आणि हुशार विद्यार्थ्यांना फीसमध्ये सवलत. तेव्हा वाट काय पाहता, आजच आपला प्रवेश निश्चित करा. प्राध्यापक साई किरण सलगरे सरांच्या सलगरे पीसीएमबी क्लासेसमध्येच प्रवेश प्रक्रिया सुरू.